नमस्कार, अर्चूज होम अँड किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. पावसाळा सुरू आहे आणि पाऊस म्हणल्यावर चहा तर झालाच पाहिजे. आज मी तुम्हाला आल्याचा कडक चहा कसा, दाटसर कडक चहा कसा बनवायचा ते सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 कप चहाचं तुम्हाला मेजरमेंट सांगणार आहे. त्यासाठी मी 1 कप पाणी घेतलं आहे आणि 1 कप पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची. मग त्यातच पाणी उकडल्यानंतरच आपण त्यात आपले सिम्पल इंग्रेडियंट्स घालणार आहोत. पाणी उकडलं की त्यात आपण तुळशीची पानं तोडून घालायची आहे, 3-4 तुळशीची पानं आणि 1 इंच आल्याचा तुकडा किसून घालायचा आहे. याने काय होतं ना, आपल्या घशाला बराच आराम मिळतो. बऱ्याच जणांना पावसाळ्यामध्ये सर्दी खोकल्याचा त्रास असतो. हे चांगलं उकळू द्यायचं एखाद मिनिट, जेणेकरून तुळशी आणि आल्याचा फ्लेवर त्या चहामध्ये उतरला पाहिजे. मग आपण 2 चमचे चहा पावडर घालणार आहोत पाणी चांगलं उकडल्यानंतर, आणि 4 चमचे मी इथं साखर घालते. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आणि हे याला पण चांगली उकळी काढून घ्यायची. एखाद मिनिट आपण हा चहा चांगला उकळून घेऊ शकतात. चहा उकडल्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 कप दूध घालणार आहे आणि हे पण चांगलं उकळून द्यायचं. चमचा अजिबात वापरायचा नाही. काय होतं ना, चमचा वापरल्याने चहाचा दाटसरपणा असतो, जो घट्टपणा असतो, त्याच्यावर जी साय आलेली असते ती निघून जाते. त्याच्यासाठी चमचा अजिबात वापरायचा नाही. तुम्ही बघू शकतात किती छान अशी साय आली आहे आणि चहाचा कलर पण किती चेंज झाला आहे. असाच हा 1-2 मिनिट, 2-3 मिनिट चहा असाच उकळू द्यायचा. बघू शकता तुम्ही चहाचा कलर, टेक्स्चर किती छान दिसते. हा इथे आपला आल्याचा आणि तुळशीच्या पानाचा चहा, कडक चहा असा तयार आहे पावसामध्ये. चला तर मग या चहा प्यायला. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.